मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात बुधग्रह धनु राशीतून मकर राशीकडे संक्रमण करत असल्यामुळे हा बदल मिथुन राशीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण बुध हा तुमचा राशीस्वामी आहे. बुध शनी युतीमुळे विचारांमध्ये गांभीर्य निर्माण होईल. निर्णय घेताना घाई टाळलीत तर दीर्घकालीन फायदे होऊ शकतात. मंगळाचा दृष्टिकोन संवादात धार आणेल, पण शब्दांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. गुरुचा अनुकूल प्रभाव मानसिक स्थिरता देईल. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा आठवडा जबाबदारी वाढवणार असून वरिष्ठांकडून तुमच्यावर विशेष विश्वास दाखवला जाईल. एखादे महत्त्वाचे काम तुमच्याकडे सोपवले जाऊ शकते. नवीन प्रोजेक्ट किंवा टीम लीडरची भूमिका या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते. मात्र ऑफिस पॉलिटिक्सपासून स्वतः दूर राहा. इंटरव्ह्यू किंवा बदलाची तयारी करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांना आठवड्याच्या उत्तरार्धात सकारात्मक संकेत मिळू शकतात. व्यावसायिकांसाठी आठवडा नियोजनाचा असून अचानक मोठा लाभ संभवतो आणि स्थिरता देखील येईल. भागीदारी व्यवसायात स्पष्ट संवाद ठेवा, गैरसमज टाळा. जुन्या क्लायंटकडून पुन्हा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे, तेव्हा त्यांच्याशी संपर्क वाढवा. डिजिटल कम्युनिकेशन, मीडिया, मार्केटिंगशी संबंधित व्यावसायिकांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता वाढवणारा काळ असून जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, लेखन, पत्रकारिता, IT किंवा भाषा विषयाशी संबंधित आहेत त्यांना या आठवड्यात विशेष लाभ मिळतील. मात्र अभ्यासात सातत्य ठेवणं आवश्यक आहे. मोबाईल, सोशल मीडियापासून थोडेसे दूर राहिल्यास अभ्यासाची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. वैवाहिक जीवनामध्ये संवाद वाढवणं गरजेचं असून जोडीदाराशी प्रामाणिक चर्चा केल्यास जुन्या गैरसमजांचे निरसन होऊ शकते. प्रेमसंबंधात असणाऱ्यांनी भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शब्द चुकीचे गेले तर वाद निर्माण होऊ शकतो. आठवड्याच्या शेवटी एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. आर्थिकदृष्ट्याच हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असून उत्पन्न नियमित राहील. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे देखील तेवढेच आवश्यक आहे. गुंतवणूक करताना कुठल्याही प्रकारची घाई करू नका. जुनी येणी वसूल होण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट किंवा जोखमीच्या गुंतवणुकीपासून सध्या तुम्ही दूर राहिलेलंच बरं. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा मानसिक थकवा जाणवू शकतो. झोपेची वेळ अनियमित होणार नाही याबाबत विशेष काळजी घ्या. डोळे, मान, खांदे यांची विशेष काळजी या आठवड्यात घेणे आवश्यक आहे, कारण त्या संदर्भात तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. ध्यान, प्राणायाम किंवा सकाळी चालणे केव्हाही तुम्हाला फायदेशीर ठरेल. भरपूर पाणी प्या, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगले ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे रविवार व शुक्रवार, शुभ दिनांक आहे 5 व 7 जानेवारी व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय ओम बुम बुधाय नमः हा मंत्र रोज 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमची बुद्धी वाढेल, संवाद कौशल्य चांगले राहील आणि निर्णय क्षमता देखील वाढणार आहे.